उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
मी त्या कोपऱ्यात अडकलेली होती आठव.
हा, हे शिवाजी राजे आणि हे हॉर्स वीर. हा, लक्षात ठेवतो.
नाही, काय आहे, माझं नाव श्वेता आहे ना, त्याच्यामुळे ही मला फार
हॅलो गाईज, बोला मॅम, बोल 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 लोक. Hello guys.
Hello guys.
आम्ही आता चाललो आहे आकाशवाणी टॉवरच्या इथे गंगापूर रोडला एक गार्डन ओपन झालं आहे आणि काल आणि आज काहीतरी प्रोग्राम आहे, गेम आहे मुलांसाठी. मला वाटतं ॲडव्हेंचर गेम आहे, बस ठेवली मुलांसाठी आणि अजून काय टॅटू काढायचं आहे बरंच. आता मला पण एक्झॅक्ट माहिती नाही आहे, पण माझी मैत्रीण काल तिथे गेली होती, तिने मला सांगितलं की रसिका लवकर ये, नंतर खूप गर्दी होईल, कारण आज संडे पण आहे आणि मला अजून संध्याकाळी आमच्या गोविंदनगरला एक कार्यक्रम आहे, तो पण
डॅडी. डॅडी, कोणती गाडी?
ही जॅगवार.
कार्यक्रमाला जायचं आहे मला. तर मग आता आपण चालूया, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
पाणी पाजलं ना आता.
भेटूया आता तिथे. हे होतं.
बस.
पण संताप नाही करायचा, संताप नाही करायचा.
तुमच्यावर.
मला हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान, इथे मला वाटतं 2 किती 3 दिवसाचा प्रोग्राम आहे ना, 3 दिवस आहे, 12, 13, 14, 4 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. चल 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 चल. चला आतमध्ये चला तिकडे. आतमध्ये गेली बा आई हेमांगी बघ. हाय मम्मा, कुठे आहे बाळा तुझी? रात्री छान वाटत असेल ना अजून? आव्यान हळू. काय आलं? पण नेल आर्ट्स तुमच्यासाठी ना, आमच्यासाठी नाही आहे ना. तू केले का? हो का? ॲडव्हेंचर पार्क बनवलंय त्यांनी. हो चला आता.
थोडस.
ए, अव्यान, घाबरायचं नाही हं.
कुठपर्यंत नाही, मी अजिबात घाबरत नाही.
अजिबात घाबरत नाही. आमचा अव्यान एकदम स्ट्रॉंग बॉय आहे ना बेटा, हो की नाही?
आणि हा दादा घाबरतो.
काय?
करून दाखव पार.
हे ना?
आहे ना बसायला.
मी अर्ध्या ह्याच्यातून उतरून आली माझ्या पाय लागले करायला.
जाऊ नका, थांब प्रिन्स. हे बघ, इथे ॲडव्हेंचर पार्कला लाईन इथे बराच वेळ जाईल का?
मग आपण पण लाईन उभं राहू पोरांच्या इथे, मग नंबर लागेल.
ती कुठे आहे? ही बघ इकडे आहे.
हे पण हे कुठे गेले?
त्यांनी अजून चालू नाही केलंय. ती काय तिथे उभी ना लाईनमध्ये. आले आले आले, थांब जरा, जा का तिथे श्वेता.
जा रे.
मी तोपर्यंत यांचं काउंटर.
आव्यान जा.
जा बसा.
गो गो गो. हो एकदम. हां, तुला हे बघ, माझ्या पाय चप्पल आहे. हां, लक्षात ठेव तू. ए अव्यान, हाय, चलो बाय बाय बाय.
लाईन ॲडव्हेंचरसाठी आहे. आता बघू. ए, किती वाजता सोडणार ते?
का झाला ना ते नाही माहिती.
किती वाजता सोडताय?
ते बघ ओपनिंग काय लिहिलंय का तिथं. ती गाडी उभी राहिली होती नुसती. मग तिला तिथं
चला चला चला.
अवेन बाय. चलो चलो. अलाउड करतील ते. लंडन बस चालले का लंडनला?
चला.
अव्यान
अवेन.
लंडन को चले. ही माहिती का तुला किती होती? ही एक माझी मैत्रीण खूप भांडकुदळ आहे, इतकी भांडकुदळ आहे ना. आमची माहिती का उंदीर आणि का मांजराची जोडी आहे आमच्या दोघींची.
आज आज तुला सांगते मी त्या हे कुठे गेले होते?
कुठे कुठे गेले होते?
मी जेवायला कुठे गेले होते आज?
सागरला एकटी गेली ती.
एक नंबर जेवण, एक नंबर सगळं होतं.
ओके. लहान मुलांच्या दोघी मोठ्या काय करतायत ना? लहान मुलांच्या तुम्ही दोघे काय करताय?
आम्ही पण जाणार, आम्ही पण करणार.
हा, जा जा जा.
मनाने लहानच आहे.
मनाने लहान असून उपयोग नाही ना, दिसायला लहान पाहिजे ना.
नाही ते तर काही परत
ए सेवन म्हणजे आपण इकडं.
कोणाचा नंबर?
बंद पडलं की माझ्या डोक्याला मग ताण लागला. तो माझा पिनकोड आहे. सॉरी सॉरी सॉरी, तो नाही. हा हा, 27.
का
हा सर बसवले.
सरे बसवले का?
हो.
ते बघू शकता किती लाईन लागली ॲडव्हेंचरसाठी. आणि 20 मुलांपेक्षा जास्त आतमध्ये ते सोडत नाही. 20-20 मुलांचा हे दिस. ए हाय,
हा.
काय ग, तुमच्या कॉलेज रोडला असं आहे, तुम्हाला फोन तरी केला का? एक तरी फोन केला का? असं असं आहे रसिका, ये बरं तू. हां,
मला काय माहिती तू एवढ्या लांबून इथे येशील.
मी लांब आहे का? आम्हाला कॉलेज रोड एकदम जवळ आहे.
कसं काय कॉलेज रोड एवढं जवळ आहे?
हां, जवळ आहे आम्हाला.
मी कॉलेज रोडला कुठे राहते?
10. मग कुठे राहतो तू? मी
गोविंदनगरून पोहोचलेलो.
हा, गोविंदनगरचे लोक पोहोचलेत.
अरे मी पण काल आले होते माहिती का? इतकी गर्दी.
नाही, आम्ही नाही आलो बाई.
तिकडेच उतरवलं तुम्हाला? काय ग?
मी ना चालले ऍडव्हेंचर.
ए चल प्रिन्स.
तिथे गाडी थांबली ना, मी गाडीतून बाहेर उतरून आलो. ते बघा तिथे.
कुठे?
ठीक आहे, त्या पार्क मध्ये.
चला ए नाही इथे.
ठाकरे स्मृती उद्यान, पंपिंग स्टेशन,
आहा,
हवे इथे वरती.
जा इकडे वरती जा.
होरायझन अकॅडमीच्या पुढे थोडस.
हा हा, इकडून इकडून अव्यान, इकडून विवान, जा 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 अव्यान, जा बेटा, जा लवकर, जा लवकर, जा जा, हळूहळू जा.
जायला जायला तर जा तिकडनं अव्यान. गो, व्हेरी गुड. जा बेटा जा. ये तिकडनं खाली ये ये.
जा तोपर्यंत खेळ तू.
जा परत, जा परत.
लवकर प्रिन्सू.
मध्ये तर काही पण नाही करायला लावायचं मला.
काय? अरे काय? इकडे बघा दोघांनी, तिघांनी इकडे बघा. बुरा मत बोलो, बुरा मत देखो. अभी इसको क्या बोलने का? तुझे क्या बोलने का?
गांधीजी.
गांधीजी.
ये मेरे तीन बंदर.
ए <laughs> ए, मी काय बोलते, ते चढायचंय असं, तिकडे जायचंय तुम्हाला. चला चला. खाली उतर, एक पाय खाली कर. हा, पकड त्याला, सपोर्ट घे. हा, हा, जा मग तू जा, एकटा जा, इकडनं जा. चल जा, चलो, चल चल. कमान हे, व्हेरी गुड अव्यान. प्रिन्स वर हे हळू हळू ना.
खाली काहीच नाहीये.
अगं, धर ना 2 मिनिटं.
करणार कसं? मला वर चढायचं लावलंय.
जा ना, मग चढ ना. अटकला अव्यान, अव्यान, अव्यान अटकला.
काय गं?
आई गं. चल चल, ये प्रिन्स, चल. हळू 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 ये. याला पकड या, हा, या रॉडला पकड. व्हेरी गुड. टाक पाय. हा हा, ते सोड तू हात.
थांब जरासं.
हा, मग स्ट्रेंथ तर लागणार. हे हे कसं आहे? बच्चे के पीछे उसका डॅडी. हे अरे, जातो बघ ना कसं आहे. ए उंदीर, दीदीचा उंदीर आहे तू.
दादा, तिथे मी
हा, जा.
जा, मी काढते ना.
तू उभी काढ श्वेता ती. मस्त मजा येते ना? चलो.
हात जातो गावात तिथे करायला गेलो.
हा, मग मग स्ट्रेंथ लागते बेटा त्याला. गर्दी गर्दी. ए, काय ग, अजून इथेच आहे तुम्ही?
प्रिन्स चल. अरे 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 अरे,
मजा आली ना. कोण आहे की बाई इथं? कोण घ्यायचं इथं? कोण घ्यायचं?
ते लाईनला उभं राहायचंय. चला.
आणि मग मध्ये जाऊन आता गंमत बघायची.
धीरज, इनको इधर ध्यान दो. विकास, तू तिकडे उभा राहा. इनको अगर रॉक क्लाइंबिंग करना रहेगा तो रॉक क्लाइंबिंग करा होता, नहीं तो हार्नेस में फ्री का डाल दो. अरे पूछो.
चल चल हेमांगी.
जो भी आएगा ना उसको पूछ. रॉक क्लाइंबिंग करायचं तुम्हाला?
राईट राईट.
बरोबर करतो.
प्रिन्स कुठे गेला?
तिथेच आहे, पळाला तो. पुढे घे बेटा, पुढे घे. हा घे पुढे.
चालले का व्हिडिओ?
हा करतो. काही ना पण लागतायत ना. घे घे पुढे घे.
मी त्या कोपऱ्यात अडकलेली होती, आठवतंय का?
अव्यान, दोन्ही हाताने कर ना बेटा. पुढे घे, पुढे घे.
ते कसं दादा कसं करतो? दादा कसं? उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. अरे उभा राहा ना, काही नाही. अरे उभा राहा ना, उभा राहा. अरे उभा राहा ना. काय नाही होत आता. ते तिथे ते कसं करताय? अरे जायचं खरं.
जाऊ दे.
अरे एकदा काय जायचं खरं.
कोणामुळे
पुढे पुढे ये ना.
त्याला बोलले, ये पुढे निघून. तो थांबला तिथे.
आला? गेली गेली ती गेली.
आला आला.
हा हा, हळू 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 हळू. घाई नाही, घाई नाही करायची, घाई नाही करायची.
हळू हळू अव्यान. ते पूर्ण आहे का तो राऊंड?
हे बघ, तुला एकदम मला आता गेला होतो बरं. शोधतो शोध मोहीम माहिती दोघं भाऊ.
आता तिथे गर्दी असेल परत. बघूया आता. हो, गाण्याचा कार्यक्रम आहे तिथे. हेल्मेट घालून फोटो करीना कपूर सारखा बघितला का? हे काय बाकीचं? हा ते वाटत.
राजे.
चलो.
राजे, चलो. प्रिन्सने हॉर्स काढलाय.
प्रयोग आहेत.
टॅटू काढण्यासाठी किती गर्दी झाली इथे. आमचा जरा टॅटू काढून घ्या. ए, टॅटू दाखवा तुमचा दोघांचा. हा, हे शिवाजी राजे आणि हे हॉर्स वीर, वीर हो ना? छत्रपती शिवाजी राजे. धावतो तो खूप अतरंगी आव्यान म्हणजे. एवढी हो बेटा.
शिवाजी महाराजचं नाव घेतलं.
अरे बापरे, किती छान आहे.
जबत कुठे झाला?
चला प्रिन्सा, पुढे तू. नाही नाही, नको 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 नको.
मांडीवर नाही, मांडीवर.